नमस्कार मित्रांनो, मी तुम्हाला आज हा गेम खेळून दाखवते. मार्बल गेम म्हणतात त्याला. हे कोणत्याही बुक स्टॉपमध्ये भेटून जाणार. हा खूप छान गेम आहे. हे बघा मी कशा पद्धतीने खेळते. याला ये दोघं मिळून किंवा एकटे मिळून पण खेळला जातो. एक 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 गोटी अशी काढावं लागते याला. खूप छान आहे. लहान मुलांना हा गेम द्यायचा की त्यांचं माइंड पण फास्ट होतं आणि फोनपासून पण दूर राहतात. हे बघा, एक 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 खातं मोकळं केलं मी. हे अशा प्रकारे हा गेम खेळला जातो आणि खूप सुंदर आहे. आणि दोघं बाजूनी आलं पाहिजे हा गेम, तेव्हा ते खेळला जातो. एक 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 ब्लॉक मी मोकळं केलेलं आहे. आणि आता हा ब्लॉक काढायचा आहे तर आपल्याला हा गोटीचा सहारा लागणार आहे. म्हणजे प्रत्येक असं बाजूने, सगळं बाजूने हा असाच गेम खेळला जातो. म्हणजे एक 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 त्याच्या साईडची गोटी आपल्याला काढायची राहते. हे बघा, आता आपल्याला हे काढायचं तर मला इकडची गोटी लागणार आहे, ते आपण टाकूया. हे बघा, अशा प्रकारे असे एक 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 गोटी काढायची. खूप सारे खेळते ते, लय भारी जमतो हा गेम खेळायला. आता हा असा पॅटर्न तयार झालेला आहे. तर या पॅटर्नला फक्त एकच गोटी आपण हलवली जाते, ती एक गोटी सगळ्या गोट्यांना काढते जोपर्यंत टीचा पॅटर्न तयार होत नाही तोपर्यंत. हे बघा, अशा प्रकारे. हे बघा, झालं का टीचा पॅटर्न तयार इथे. आता त्याच्यानंतर जो मध्यभाग आहे ना, तिथे एक गोटी राहिली पाहिजे शेवटी. हा बा, हे बघा, मग हा संपूर्ण गेम खेळला जातो. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आम्हाला सपोर्ट करा की तुमच्यासाठी आम्ही नवीन नवीन व्हिडिओ आणून.